नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपल्याला गोडा मसाला करायचा आहे. गोडा मसाल्यालाच काही जण काळा मसाला असं सुद्धा म्हणतात. हा मसाला रोजच्या भाज्या, विशेष करून वांग्याची भाजी, आमटी, डाळ तांदूळाची खिचडी, मसाले भात या सगळ्यासाठी वापरला जातो. या मसाल्यामुळे भाज्यांना खूप छान चव येते. हा मसाला तुम्ही नक्की करून बघा. कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, रिलेटिव्जना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर गोडा मसाला करण्यासाठी काय काय साहित्य घ्यायचे बघूया.
धणे 4 वाट्या, तीळ अर्धी वाटी, जिरे पाव वाटी, सुकं खोबरं 1 वाटी तुकडे करून, शहाजिरे 3 चमचे, तेल 4 टेबलस्पून, लवंग 2 चमचे, मेथीदाणे 1 चमचा, हळद 1 चमचा, दगडफूल 10 ग्रॅम, दालचिनीचे एवढ्या लांबीचे 5-6 तुकडे, तमालपत्र 5-6, मोहरी 2 चमचे, हिंग 10 ग्रॅम, तिखट अर्धी वाटी. आधी मोहरी भाजायची आहे. मोहरी कोरडीच भाजायची आहे. इथे मी 2 चमचे मोहरी घेतली आहे. मसाल्यात तुम्हाला मोहरी आवडत नसेल तर तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालेल. मोहरी आपली भाजून झाली आहे, ती आता काढून घेऊया. आता शहाजिरं भाजायचे आहे. शहाजिरंही कोरडंच भाजायचे. सगळे मसाले भाजताना गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे. शहाजिरं भाजून झाले ते आता काढून घेऊया. आता जिरं भाजून घेऊया. जिरं अगदी काळं होईपर्यंत भाजायचं नाही आहे. जिरं भाजून झाले ते आता काढून घेऊया. आता तीळ भाजून घेऊया. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शनला तुम्हाला कोणताही चार्ज नाही आहे. तसंच सबस्क्राईब शेजारी बेल आयकॉन आहे, त्यावर क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही ते लगेच बघू शकाल. तीळ आता आपले भाजून झाले ते काढून घेऊया. आता कोरडा मसाला सगळा आपला भाजून झालेला आहे. आता तेल घालूया.
आधी आता खोबऱ्याचे काप केलेले होते ते तळून घेऊया. असं थोडं थोडं खोबरं घालून तळून घ्यायचे. मसाल्यासाठी तुम्हाला खोबरं तळून नको असेल तर तुम्ही खोबरं किसून खमंग भाजून घेऊ शकता. हे बघा, असं अगदी तांबूस खोबरं तळून घ्यायचे. गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे. खोबरं सगळं आपलं तळून झालं आहे, ते आता काढून घेतलं आहे मी. आता तमालपत्र तळून घेऊया. तमालपत्रही तळून झाली आहेत, ते आता काढून घेऊया आपण. आता दालचिनी तळून घेऊया. वा, मस्त खमंग वास येतोय दालचिनी तळल्यावर. दालचिनी काढून घेऊया आता. आता लवंग तळायची आहे. लवंग तेलात टाकली की अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे इथे काळजी घ्यायची. लवंग कढईत टाकली की त्यावर ताट झाकून ठेवायचे. लवंग तळून झाली आहे, ती आता काढून घेऊया. हिंगाचे खडे तळून घेऊया. हिंगाचे खडे खूप मोठे असतील तर कुटून त्याचे बारीक थोडे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे मग मिक्सरमधून सहज बारीक होतात. हिंग तळून झालाय आता. दगडफूल तळून घ्यायचे आता. दगडफूल पटकन तळलं जातं. वा, मस्त खमंग वास येतोय. दगडफूल तळून झालंय, हे आता काढून घेऊया. याच तेलात आता मेथीदाणे तळून घ्यायचे. मेथीदाणे अगदी थोडेच परतून लालसर लगेच काढून घ्यायचे.
जास्त वेळ राहतायत असं वाटलं तर गॅस बंद करायचा 1 मिनिट आणि मेथीदाणे काढून घ्यायचे. बाकी सगळा मसाला आपला भाजून झालेला आहे आता. आता फक्त धने राहिलेत, उरलेल्या तेलात हे धने भाजून घ्यायचे. मसाला सगळा तळून झाल्यानंतर तेल थोडं जास्त वाटलं तर तेल काढून घ्यायचं. सुरुवातीला थोडं तेल जास्त वाटतं, पण धने गार झाले की धने सगळं तेल शोषून घेतात. हे सर्व साहित्य थंड झालं की मिक्सरमधून काढून घ्यायचे. मसाला आपला आता छान तयार झालेला आहे. यामध्ये आता हळद पावडर घालायची, तिखट पावडर घालायची आणि सगळा मसाला हाताने छान मिक्स करायचा आहे. या सगळ्या साहित्यापासून अर्धा किलो मसाला तयार होतो. तयार आहे गोडा मसाला.